समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
कंधार तालुक्यातील शिरसी बुद्रुक हे गाव पेठवडज सर्कल अंतर्गत येत असून रात्री झालेल्या ढगफुटीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं नदीचं पाणी गावात आणि शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. कारण गेल्या 25 ते 30 वर्षातील हा सगळ्यात मोठा ढगफुटीमुळे झालेला पाऊस. रात्री झालेल्या या अचानक पावसामुळे कुठलीच जीवितहानी झालेली नसून सध्याच्या परिस्थितीमध्ये या गावाचा शेजारील गावाशी संबंध तुटलेला आहे. कारण परिस्थिती ही खूपच गंभीर स्वरूपाची असल्यामुळे गावचे सरपंच नागेश कैलाशे आणि पोलीस पाटील संदीप सरोदे यांनी तलाठी, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना सदरील व्हिडिओ प्रसारित केल्याचं कळतंय. या परिस्थितीचा प्रशासनानं गांभीर्यानं विचार करून पूर सदृश्य गावाला या धोक्यापासून वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी जनमानसांची भावना आहे. पाहुयात.
मारुती मंदिर, श्री रोकडेश्वर मंदिर आहे आणि पूर्ण आता या मांगोड्यामध्ये पाणी आलेलं आहे. मुगदमाच्या खाऱ्या सगळ्या भरलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष पारा महागडलं जे पाणी आहे ते मंदिराला जोडलेलं आहे, मंदिराला भिडलेलं आहे पाणी. हे उत्तमानाची झोपड्याला पाणी आलेलं आहे इकडून. बघू शकता असं भयानक दृश्य शिरसी नगरीमध्ये ढगफुटी झालेलं आहे. शिरसी नगरीमध्ये भयानक पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अक्षरशः मंदिराला पाणी येऊन भिडलेलं आहे. हे पारा मागडलं दृश्य आहे. पूर अशी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. पूर्ण अक्षरशः वरी जिल्हा परिषद शाळेला पाणी भिडलेलं आहे हे. आणि इकडलं तर बघू शकता भयानक दृश्य, जिकडं बघशाल तिकडं पाणी आहे. सगळं मुगदमाच्या खाऱ्यासुद्धा भरलेल्या आहेत. हे बघू शकता असं भयानक दृश्य झालेलं आहे.
मध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे ढगफुटी झालेली आहे. सर्वत्र सर्व पाऊसच पाऊस, पावसाचं थैमान आहे. तरी शिरसी बुद्रुकमध्ये अतिवृष्टी होऊन आमचं जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या पिकाचं नुकसान भरपाई म्हणून पीक विमा मंजूर करून द्यावे सर्व शेतकऱ्यांना.
विजू पाटील, तुमचे दोन शब्द सांगा.
काहीच करणं आहे, गावाच्या बाहेर पळून जायची आमची परिस्थिती झालेली आहे.
रोडचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, ते पाहू शकता तुम्ही रोड. तर पाऊसच पाऊस.
प्रतिनिधी मिलिंद सरोदे, पेठवडज.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.